बऱ्याच जणी मला कास्ट आयर्नच्या भांड्यांविषयी विचारत असतात, तर feroall नावाच्या कंपनीची भांडी मी वापरते. हा पोळी भाकरीचा तवा आहे, ही छोटीशी कढई आहे, डोसा, घावन, पराठा ह्यासाठीचा तवा आहे आणि हा सॉस पॅन आहे. वापरायला अतिशय सोपी आहेत, सीझन केलेली आहेत, त्यामुळे फक्त साबण लावायचा आणि पाण्याने धुवायची, पुसायची आणि वापरायला सुरुवात करायची. भांडी पडली तरी त्याला काही होत नाही, प्लस त्याला लाईफ टाईम Warranty पण आहे. ह्या भांड्यांमध्ये तुम्ही आंबट पदार्थ सुद्धा करू शकता, जसं की टोमॅटो, चिंच, ताक रिलेटेड. ह्याच्यामध्ये बघा मी लसुणी कढी केली होती. Feroallची भांडी नॅचरली नॉनस्टिक आहे आणि टेफ्लॉन फ्री आहे, त्यामुळे हेल्दी आणि वापरायला सुरक्षित आहे. हीट पण जास्त वेळ राहते आणि त्यामुळे अन्न परत परत गरम करायची गरज नाही, डायरेक्ट सर्व्हिंग पण करू शकता. भरपूर मंडळी चांगल्या कास्ट आयर्नच्या भांड्यांच्या शोधात असतात, तर मी स्ट्रॉंगली रिकमेंड करेन की Feroallची भांडी नक्की वापरा. Reliable cast iron Feroll.